नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka twenty four by सेवनवरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त टेक न्यूज आहे, जी थेट डेटिंग ॲप्सच्या दुनियेतून आली आहे. म्हणजे आपल्याला माहीतच आहे Grindr, आपलं L G B T Q plus कम्युनिटीसाठीचं favourite app. तर यांच्या मेजॉरिटी मालकांमध्ये सध्या थोडी गडबड सुरू आहे. <laughs> काय झालंय? तर सिंपल भाषेत सांगायचं तर स्टॉक मार्केटमध्ये घसरण झाल्यामुळे त्यांना वैयक्तिक आर्थिक संकट आलं आहे. हे मालक आहेत Raymond Zage आणि James Lu. हे दोघे मिळून दोन हजार वीसमध्ये Grindrचे मालक बनले होते, तब्बल सहाशे मिलियन देऊन. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये हे ॲप पब्लिक केलं होतं. पण आता काय झालंय की त्यांनी जवळजवळ सगळे शेअर वैयक्तिक कर्जासाठी तारण ठेवले होते आणि सप्टेंबरच्या शेवटून स्टॉक पडायला लागल्यामुळे हे कर्ज बुडण्याची भीती आहे. टेमेसेक युनिटने तर त्यांचे काही शेअर्स विकायला सुरुवात पण केली आहे. आता गंमत अशी आहे की हे स्टॉक मार्केटमधलं लोळान कंपनीच्या फंडामेंटल्सशी संबंधित नाहीये. म्हणजे दुसऱ्या क्वार्टरमध्ये कंपनीचा प्रॉफिट पंचवीस टक्केने वाढला होता, तरीही हे सगळं चाललंय. तर या दोघांनी आता फोर्ट्रेस Investment ग्रुपसोबत बोलणी सुरू केली आहेत. यातून ते Grindrला प्रायव्हेट करण्यासाठी, म्हणजे परत स्वतःच्या मालकीखाली आणण्यासाठी जवळजवळ तीन बिलियनशी डील करण्याचा विचार करत आहेत. या बातमीनंतर Grindrचे शेअर्स चक्क वाढले आहेत. म्हणजे गोंधळ पण आहे आणि एक नवीन सुरुवात पण दिसतीये. एकंदरीत पाहूया पुढे काय होतंय. TechTadka twenty four by सेवनवर लक्ष ठेवा.